नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस वार शनिवार गंगाखेड बैल बाजारात मित्रांनो, या बाजारात गंगाखेड बाजारात तुम्हाला शेळ्यांचा बाजार दाखवणार आहोत. मित्रांनो, खूप व्हिडिओ भन्नाट छान होणार आहे. मित्रांनो, सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करू मित्रांनो सुरू व्हिडिओला सुरुवात. बघू शकता मित्रांनो कसल्या शेळ्या आहेत मित्रांनो बाजारात आलेल्या. कुठले आहेत बाया?
हे शेळगाव.
शेळगावचे आहेत का? पूर्ण कोणत्या जातीमध्ये येतात बाया?
हे एक ती बिट्टल आहे.
बिटल आहे का ते? या पूर्ण बाकी
द्या म्हणे आब्बा.
त्या बाकी कशामध्ये येतात बाया?
हे गावरान आहे बाकी.
गावरानमध्ये दोन गावरान.
हे उस्मानाबाद हे दोन आणि एक गावरान आहे.
काय सांगायला याची सगळ्याची?
समजाचे सांगायला नव्वद हजार.
नव्वद हजार. म्हणजे प्रत्येकी कशी सांगायला एक एकीची? गाभण आहेत का चारी बी?
हा, चारी गाभण पंधरा पंधरा दिवस घेते यायला.
पंधरा पंधरा. व्यापारी का बाई तुम्ही?
नाही, शेतकरी.
शेतकरी का? बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या बाजारात शेळ्या गिळ्या येतात मित्रांनो. ती चारीचे नव्वद हजार सांगायला बाया मित्रांनो, बघू शकता. शेळगावचे, शेळगावचेच ना बाया?
सत्तरला मागते दादा तीन.
सत्तरला मागू लागले का? चाळीसशे सत्तरला मागू लागले. बघू शकता मित्रांनो, या चारी देखील सत्तरला मागू लागले. पंधरा पंधरा दिवसाच्या बाकी चारी गाबण्यात मित्रांनो बघू शकता. भैया तो नंबर सांग ना, नाव नंबर,
कवळ्या कवळ्या
mobile number, mobile number भाई तो मोबाईल नंबर सांग ना तुला.
माझं बहात्तर अठरा एकोणसाठ त्रेपन्न एक्क्याऐंशी.
हां, बहात्तर अठरा एकोणसाठ त्रेपन्न एक्क्याऐंशी. बघा मित्रांनो, अशा प्रकारच्या शेळ्या येतात मित्रांनो बाजारामध्ये. घ्यायचं असेल तर आता काय भाव चालू, तर पहिल्यांदाच आपण व्हिडिओ बनवतो मित्रांनो. आपल्याला काय याच्यातलं तेवढं नॉलेज नाही. ज्यांना कोणाला असेल बघू शकता मित्रांनो कसा बाजार चालू कशा नाही शेळ्यांचा. हिचे किती सांगायला बाया? हिचे किती सांगायला?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस. पिल्यास आहेत का? किती दिवस झाले येऊन?
हिला दोन तीन महिने झाले.
दोन तीन महिने झाला. कुठले तुम्ही?
सोनपेठ.
सोनपेठचे आहेत का? शेतकरी का व्यापारी तुम्ही?
या
व्यापारी का? प्रत्येक बाजारी दर बाजार येतो. बघा मित्रांनो, व्यापारी ते वेलेली शेळी मित्रांनो बघू शकता. अठ्ठावीस हजार सांगायले. चांगली शेळी मित्रांनो. गावरानमध्ये येते का बाया? बघू शकता मित्रांनो, गावरानमध्ये ती चांगली शेळी. सडायला गिरायला बघू शकता मित्रांनो कशा प्रकारचे. त्या बी तुमच्याच आहेत बाय? पूर्ण लॉट तुमचाच आहे. बघू शकता मित्रांनो, हे देखील लॉट त्यांचाच आहे. व्यापारी युट्यूबला टाकता बाय. बघू शकता चांगले आहेत सगळ्या. येलेले आहेत का? काय गाभण आहेत बाय? गाभण आहेत का? काय सांगायला या लॉटचा?
त्या लॉटचे बावीस हजार.
बावीस हजार चार का? तर मित्रांनो या लॉटचं चाळीस चाळीस हजार सांगायचे त्या चार शेळ्याचे मित्रांनो. आणि ह्या दोन्हीचे
ह्या दोन्हीचे तेच रेंज एकच रेंज
हां, एकत्रित आहेत का? जातीमध्ये कोणत्या येतात त्या?
गावरान.
गावरांमध्ये येतात का? बरं, बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे व्यापारी मित्रांनो. हे पिले बी तुमचेच आहेत?
हा, शेळ्या खाली.
शेळ्या खाल्ली आहेत का सगळे? बघू शकता मित्रांनो, हे अशा प्रकारच्या शेळ्या राहतात मित्रांनो बाजारामध्ये. बघू शकता कशा काय बा बाजार भाव यांचा तुम्ही अंदाज घ्या मित्रांनो. मला काय तेवढी माहिती नसते याच्यामध्ये, तरी तुमच्याकरता मित्रांनो लई दिवस झाले व्हिडिओ नाही बनवला, त्यामुळे मित्र व्हिडिओ बनवलो मित्रांनो. चला पुढे बघूत मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, इथे एक लॉट आहे. कशा प्रकारच्या शेळ्या तर गावरांमध्ये असतात, उस्मानाबादीमध्ये येतात, बिटलमध्ये असतात. बघू शकता मित्रांनो, पिले गेले. कुठल्याच बाय आहे?
कासरवाडी.
कासारवाडीच्या. व्यापारी का? व्यापारी शेतकरी.
नाही ना.
किती त्या?
या दहा.
दहा आहेत सगळे. तीन तीन शेळ्या बाकी पिले.
हम्म, चार शेळ्या बाकी पिले.
चार शेळ्या ही एक आहे. किती पिले आहेत खाली साईड शाळेमध्ये?
हे सहा पिले.
सहा पिले. काय सांगायला आहे सगळे?
आणि सगळ्या चाळीस हजार सांगा.
चाळीस हजार सांगायला. पिल्ल्या सहित शेळी सहित.
नाही ना, शेळे नाही.
शेळ पिले नाही विकायचे. चार शेळ्या. गाभण कोणत्या आहेत का?
समजा का आपण
सध्या किती किती महिन्याच्या?
दोन दोन महिने.
बरं, तुमचा नाव नंबर सांगा बाय.
सत्याहत्तर अठ्ठावन्न चोवीस चाळीस.
सत्याहत्तर अठ्ठावन्न चोवीस चाळीस. एक अंक राहिला.
सत्याहत्तर अठ्ठावन्न ऐंशी चोवीस चाळीस.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे यांच्यापाशी शेळ्या राहतात. कोणाला घ्यायचं असेल तर बायाचा नंबर दिला मित्रांनो, घ्यायचा असेल त्यांनी कॉल करा. चांगल्या शेळ्या राहतात त्यांच्यापाशी, बघू शकता. गाभण आहेत, काही पिले आहेत मित्रांनो, काही खाली. शेळी पालन करायचं असले तर बघू, अशा गावरान शेळ्या चांगल्या राहतात मित्रांनो. हे बघा मित्रांनो कशा प्रकारे गावरानमध्ये सगळं मामा हे आपल्या मित्रांनो बघू शकता. गावरानमध्ये येतात चार आणि चार आठ नऊ दहा शेळ्या आहेत मित्रांनो. त्या पलीकडे शेळीला दोन पिले आहेत मित्रांनो खाली, बघू शकता. चांगल्या क्वालिटी, अशा क्वालिटीच्या शेळ्या येतात बघू शकता मित्रांनो. यांचे पिले गेले कशा प्रकारे कशा प्रकारे बघू शकता मित्रांनो. कारण मालकाचा नाव नंबर घेता येत नसतो मित्रांनो शेळ्याच्या, त्या कारण लगेच लगेच विकत उभं त्यांना विनाकारण त्रास देऊन उपयोग नाही मित्रांनो. घ्यायचा असेल तर नक्की बाजारात येऊ शकता मित्रांनो. बाजार भाव सांगितल्यानंतर तुम्हाला कळू शकते की काय चालू बाजार भाव काय नाही. शेळ्याचं कसं राहतं मित्रांनो, लगेच लगेच शेळ्या विकून जात असतात मित्रांनो. पूर्ण बाजार दाखवतो मित्रांनो, बघू शकता तुम्हाला. काय सांगायला पाहिजे? हा,
साडे एकोणीस म्हणलो.
साडे एकोणीस. पिले आहेत का?
हां, पाटी
पिले किती? दोन का ब पाठी आहेत का दोन्ही?
काय ते कोणता गाव तुमचं?
सुनेगाव साड्याचे का? त्यावेळी तुमच्याच आहेत बाय त्यावेळी?
ते नाही आपलं हे
हे एकच आहे. कुठलं आहे बाय?
शिर्शी बुद्रुक.
शिरीशी बुद्रुकचे का? मित्रांनो बघू शकता गावरांमध्ये ना. बघा मित्रांनो, गावरामध्ये साडे एकोणीस हजार रुपये सांगायचे. खाली दोन पाठी आहेत मित्रांनो. किती दिवस झाले येऊन?
तीन महिने झाले.
तीन महिने झालेले का? बघा मित्रांनो, चांगले क्वालिटीच्या शेळ्या. दर बाजार येतो बाय तुम्ही? तुमचा नाव नंबर बाय?
नंबर माहित नाही.
नाही माहीत नाही का? तर बघा मित्रांनो, अशा क्वालिटीच्या राहतात शेळ्या बाजारामध्ये. कसं मित्रांनो, नंबर जर दिला तर त्यांच्या लगेच लगेच शेळ्या विकत राहतात मित्रांनो, त्याकरता नंबर देता येत नाही मित्रांनो, बघू शकता.
असा तो नंबर द्यायचा होय.
नाही मित्रांनो, कशा प्रकारच्या शेळ्या पिल्ले राहतात बघू शकता. बाजार म्हणजे इकडे तिकडे बाजार खूप मोठा मित्रांनो शेळ्याचा. कशा प्रकारच्या शेळ्या राहतात बघू शकता मित्रांनो बाजारामध्ये तुम्ही. बघा कशा कशा प्रकारच्या शेळ्या राहतात, मेंढ्या राहतात मित्रांनो बाजारामध्ये. या बघा, अशा गावरांमध्ये, बिटलमध्ये, उस्मानाबादी अशा प्रकारच्या शेळ्या राहतात मित्रांनो. बघा मित्रांनो,
लबान गेली आणि आम्ही मोडीना. हा घेणार आम्ही आहोत. ते उगं कुठलं आहे ते म्हणालय ना, जाऊ दे. शंभर रुपयानं काय आणणार चहा पाणी केवढ्याला?
बघा मित्रांनो, शेळ्याचे पिल्ल्याचे काय सांगायले भाऊ, काय नाही, काय चालू आहे. किती किती महिन्याचे तो हे?
हे दोन अडीच महिने झाले, दोन दोन महिने.
काय सांगायले याचे
त्याचे साडेचार महिने.
दोन्हीचे?
हा, दोन्ही पाळणाराला उस्मानाबाद द्या, गावरान नाही द्या.
पाळणार उस्मा हो, लांब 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 काना दिसायलेत ना,
त्या एवढ्या शिळीच्या, एवढ्या शिळीच्या, हां, एवढ्या शिळीच्या पाठी द्या.
त्या बी उस्मानाबाद येते, त्या बी उस्मानाबाद येते.
हां हां, ते बकरी द्या.
बर बर, बकरी येते त्या पाठीत.
ह्या पाठी काळ्या ह्या बहिणी याची मायले मोठी होती. खावडे द्या नेता.
नाही, व्हिडिओ बनवायला आम्ही युट्यूब युट्यूबला
अच्छा अच्छा अच्छा
जरा थोडी माहिती घेण्यासाठी बाजार फिरायला.
अच्छा अच्छा अच्छा
हा, तर बघा मित्रांनो, का लांब लांब ज्या कानाच्या राहतात त्या उस्मानाबादी शेळ्या राहतात मित्रांनो, बघू शकता. पाठीत आहे उस्मानाबादी, ते बकरीत मित्रांनो.
हां.
मला गावरांमध्ये देखील लागतो मित्रांनो. या काही देखील उस्मानाबादी ब्रिटलमध्ये येते काही मित्रांनो, बघू शकता कशा कशा. मला काय माहिती नाही मित्रांनो, तरी तुमच्याकरता व्हिडिओ बनवायला मित्रांनो. बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या बी राहतात मित्रांनो बाजारात. बघा मित्रांनो, हे बकरं बकरी आहेत का हे दोन्ही बी? काय सांगेल दोन्हीचे?
दोन्हीचे सोळा.
सोळा. किती किती? तीन तीन महिन्याचे?
माझ्या जास्त सहा सहा महिन्याचे.
सहा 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 महिने. बघा मित्रांनो, असे राहतात सहा सहा महिन्याचे, दोन्हीचे सोळा हजार, आठ आठ हजार सांगायचे एकाचे मित्रांनो. असा बाजार चालू मित्रांनो शेळीचा, बघू शकता.
ऐकी तीन पडले.
असा बाजार चालू मित्रांनो शेळीचा, बघू शकता. सहा सहा महिन्याची जे तयारी बघून चालू शकतात मित्रांनो. कशा कशा चालू तर बघू शकता मित्रांनो तुम्ही. हे बकरे खूप जातीचे येतात मित्रांनो बाजारामध्ये. साडे सव्वीस सांगायला मित्रांनो. बघा मित्रांनो, कशा कशा राहतात तर मित्रांनो बघून घ्या. पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करायला मित्रांनो.
बघा मित्रांनो, कोंबड्या देखील आहेत अशा प्रकारच्या कोंबड्या, बदक, ससे, कोंबड्या. काय आहे बाई ते मला काय आहेत पाखरे ते? कशाचे? कोंबड्याचे. बघू शकता मित्रांनो, कोंबड्याचे पिल्ले आहेत ते कोंबडे आता कोंबडे देखील आहेत. बघू शकता मित्रांनो, ससे, पोपडे, बदक. तुम्हाला बदक देखील दाखवतो मित्रांनो.